नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण कच्च्या केळ्याची एक नवीन रेसिपी बनवत आहोत. ती तुम्ही कधीच बनवलीही नसेल आणि कधी खाल्लीही नसेल. इतकी भारी लागते, इतकी जबरदस्त लागते ना ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हेल्दी तर आहेच, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता आणि खरंच खाऊ शकता. जसं बटाटा वगैरे खातो ना तसंच वाटतं, इतकं सुंदर लागतं ना हा पुलाव. आज मस्त असं आपण कच्च्या केळ्यापासून बनवणार आहोत पुलाव, खरंच खूप भारी लागतो. त्यासाठी मी फक्त दोनच कच्ची केळी घेतलेली आहेत, जास्तही नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्तही वापरू शकता. आणि मस्त अशी त्याला सोलून घ्यायची आहे, त्यानंतर त्याला चिरून घ्यायची आहेत. मस्त मोठे मोठे थोडे पीसेस करायचे. असंही कच्च्या केळ्यापासून आपण बघा भाजी खातो, त्याचे वेफर्स खातो, त्याचे कापं खातो, भजीही खाल्लेले आहेत त्याचे, पण कधी ते कुणी पल्ला पुलाव वगैरे असं खाल्लं नसेल नक्कीच, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. दोन्ही कच्ची केळी मी सोलून घेतलेली आहे, त्याच्यावरची जी साल असते ना ती मस्त अशी सोलून घ्यायची. त्याच्यानंतर कट करून घ्यायचे आहेत अशा पीसेसमध्ये, जास्त एकदम छोटेही नको, मीडियम साईजचे आपण मस्त असे पीसेस कट करून घेणार आहोत. पहिले दोन भागामध्ये कट करायचं, त्याच्यानंतर उभे पुन्हा दोन भाग दिले की त्याच्यानंतर छोटे छोटे पीसेस कट करायचे आहे मीडियम साईजचे. आता हे दोन्ही केळ्यांचे मस्त असे पीसेस मी कट करून घेणार आहेत. आणि मी इथे फक्त आता इथे जो नॉर्मल मी घरी वापरतो राईस ना तोच घेतलेला आहे. तुम्ही हा पुलाव बासमती राईसपासूनही बनवू शकता, तो तुमच्या आवडीवर, कारण का माझा जो राईस आहे तो मस्त मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा होतो ना, शीतन शीत मोकळा होतो, त्याच्यामुळे मला तो आवडतो बनवायला उलट जास्त करून बासमतीपेक्षा, त्याच्यामुळे म्हटलं तोच घेतलेला आहे. हा बघा, एक छोटा ग्लासभर तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आता हे कच्च्या केळ्याचे सगळे पीसेस मी टाकते आहे याच्यामध्ये. आणि आता हे वॉश नाही केलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात सगळं टाकते. त्याच्याबरोबर मी घेतलेलं आहे छोट्या साईजचं कट करून गाजर पीसेसमध्ये मस्त असं बारीक चॉप करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर मटार. आणि आता हे सगळं आपण एकत्र केलेले आहे तांदळामध्ये, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि छान दोन ते तीन वेळा वॉश करून घ्यायचं आहे. केळ्यांनाही चिकटपणा असतो, त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा चांगलं वॉश करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच मी इथे पुलाव तयार करायला घेणार आहे. पुलाव तर इतका जबरदस्त लागतो ना, आणि मी कुठेही तांदूळ वगैरे भिजत ठेवलेले नाही आहे, फक्त धुवून घेतलेले आहे तीन पाण्यातून. त्याच्यानंतर कुकरमध्ये मस्त असा झटपट असा पुलाव बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेला आहे कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की क तेजपत्त्याची दोन पानं टाकलेली आहेत. तेजपत्ता झाल्यानंतर तीन ते चार मोठ्या अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मस्त सोलून वगैरे, काही सोलून घेतलेल्या आहेत, काही सालीसकट, कारण का सालीसकट घेतल्या याचा चव खरंच खूप भारी येते, त्याच्यामुळे त्या घेतलेल्या आहेत. छान ठेचून घेतलेला आहे, मस्त फाईन ठेचला गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो तेलावर परतवून घ्यायचा आहे. तो तेलावर परतत असताना त्याच्यामध्ये टाकायचा आहे राई आणि जिरं.
मस्त असं फोडणीवर आपण राई जिरं टाकणार आहोत आणि छान तेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे छान तडतडलं जाईल. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो तेलावर टाकायचा आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे हाय ठेवलेली आहे, म्हणजे कांदा मस्त असा सॉफ्ट होईल लगेच. जास्त त्याला आपल्याला पूर्ण शिजवत बसायची गरज नाही आहे, कारण का जसं आपण पुलाव वगैरे तो एका शिट्टीत बनवणार ना त्याच्याबरोबर तो छान शिजला जातो. त्याच्यावर फक्त मी इथे हाय फ्लेमवर मस्त असं एखाद मिनिटभर मस्त असं परतवून घेतलेलं आहे, कुठेही मीठ वगैरे न टाकता. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि तोही मस्त तेलावर टाकायचा आहे, तोही मस्त परतवून घ्यायचा आहे. टोमॅटोचे पीसेस थोडेसे मोठे मोठे ठेवलेले आहेत, कारण का तो एकदम स्मॅशी नको पाहिजे होता म्हणून थोडंसं एक तीस एक सेकंद फक्त परतवायचं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि तेही व्यवस्थित परतवून झाले की इथे आपण मसाले टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण लगेच पुलाव करायला घेणार, म्हणजे राईस वगैरे टाकणार आहोत, कारण का मला टोमॅटो कुठेही स्मॅशी नको आहे, त्याचे पीसेस तसेच राहिले पाहिजे ना, ते खाताना छान वाटतात. त्याच्यामुळे मी थोडंसं टोमॅटो टाकून झाल्यानंतर बाकीची प्रोसेस पटापट घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तिखट मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, कारण का झणझणीत मस्त असं बनवतो आहे त्याच्यामुळे. आणि माझा जो तिखट आहे तो जास्तही एकदम स्पायसी नाही आहे, त्याच्यामुळे मग नंतर इथे घेतलेला आहे बिर्याणी मसाला, जो आपला शाही बिर्याणी मसाला असतो ना तो एव्हरेस्टचा, तो घेतलेला आहे, तो एक चमचाभर टाकलेला आहे. त्याच्यामुळे बाकीचे खडे मसाले टाकायची गरज पडत नाही, त्याच्यामध्ये असतात खडे मसाले वगैरे. आणि छान मिक्स केलेला आहे, परतवून घ्यायचं आहे एखाद मिनिटभर. मसाले मसाले कुठेही जळता कामा नये, त्याच्यामुळे मस्त परतवून घ्यायचे आहे. बघा तिथे टोमॅटोच्या फोडी तुम्हाला व्यवस्थित दिसत आहेत प्रॉपर, कुठेही स्मॅशी झालेलं नाही आहे. कांदा मस्त शिजून गेलेला आहे पण टोमॅटो नाही. जर तुम्हाला तसं पाहिजे असेल टोमॅटो शिजून जायला पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता, तसं करू शकता तुम्ही. मला इथे नको होतं त्याच्यामुळे मी इथे टोमॅटो जास्त असं शिजवून घेतलेलं नाही आहे. आणि छान मस्त असं एखाद मिनिटभर आपण तसंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर याच्यात टाकायचे आहे तांदूळ. ॲक्च्युली इथे व्हिडिओ मी स्टार्ट करायची विसरून गेली, स्टॉप केल्यानंतर, त्याच्यामुळे तांदूळ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्सही केलेला आहे. मला असं वाटतं व्हिडिओ मी चालू केला पण व्हिडिओ ॲक्च्युली चालू नव्हता आलेला. आणि छान तांदूळ टाकून झाल्याच्यानंतर छान मिक्स केल्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता मी इथे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहे, त्याच्याप्रमाणे मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे, तरच तो भात मस्त असा मोकळा मोकळा होतो. त्याच्यामुळे पाणी टाकेपर्यंत व्हिडिओ मी अजिबात चालू केलेला नव्हता आणि मला वाटलं मी चालू केलेला आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे ते तुम्ही समजून घ्या. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी उकळी आली ना की झाकण लावायचं आणि एकच शिट्टी काढायची आहे. एक शिट्टी काढून झाल्याच्यानंतर कुकर मस्त थंड झाल्याच्यानंतर बघा तुम्हाला दाखवते, तुमच्या सामनेच कुकर उघडून दाखवलेला आहे. भात इतका मस्त मोकळा मोकळा झालेला आहे आणि इतका सुंदर त्याचा सुगंध सुटला होता ना पुलावचा, खरंच जबरदस्त लागतो हा पुलाव. मीही फर्स्ट टाईम केला, म्हटलं बनवते तर आहे तर तुम्हालाही दाखवूया आणि त्याचबरोबर त्याचं चांगलं असेल तर चांगलं सांगणार, नाही चांगलं वाटलं असतं तुम्हाला तसंही सांगितलं असतं. पण खरंच खूप छान झालेला. जसं बटाटा वगैरे खातो त्याचप्रमाणे लागलं, कारण का आपण कच्च्या केळ्याची भाजी वगैरे तर खातोच, त्याच्यामुळे खरंच खूप सुंदर लागतो, त्याप्रमाणेच लागतो हा पुलावही. आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हा आहे याचा फायनल लुक. बघा किती सुंदर आलेला आहे, मस्त मोकळा मोकळा सुटसुटीत झणझणीत असा आपला मस्त असा कच्च्या केळ्याचा पुलाव तयार आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.